नुकत्याच अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांनी आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी क्रिकेट स्पर्धेच्या मंचावरनं रायगड रत्नागिरीचे खासदार सुनील तटकरे हे औरंगजेब असल्याचं घाणेरडं वक्तव्य केलं आणि त्यानंतर वादाला तोंड फुटलंय. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आक्रमक झालेत. दरम्यान महेंद्र थोरवे यांच्या वक्तव्याचा नागोठणे राष्ट्रवादीकडनं जाहीर निषेध करण्यात येतोय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांचे सरकार एकत्र नांदत असताना रायगड जिल्ह्यामध्ये मात्र शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विळी भोपळ्याचं नातं निर्माण झाल्याचं बघायला मिळत आहे आणि त्यातच हे वैर आणखी ताणलंय. नुकत्याच अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांनी आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी क्रिकेट स्पर्धेच्या मंचावरनं रायगड रत्नागिरीचे खासदार सुनील तटकरे हे औरंगजेब असल्याचे घाणेरडं वक्तव्य करून चांगलंच तोंडसुख घेतलं आणि वादाला तोंड फुटलंय. याचा विपरीत परिणाम होऊन रायगड जिल्ह्यामधील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आक्रमक झालेत. रोजच आमदार महेंद्र थोरवे यांचा निषेध करत आहेत. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेसचे नागोठणे विभागीय नेते आणि मराठा कुणबी समाजाचे रायगड जिल्हा नेते शिवराम भाऊ शिंदे हे आक्रमक होऊन त्यांनी कार्यकर्त्यांसह आपल्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेतली आणि आमदार महेंद्र थोरवे यांचा जाहीर निषेध केला. ते यावर न थांबता त्यांनी सांगितले की थोरवे आपण एका उच्च पदस्थ सभागृहाचे सदस्य असून आपण जे आमच्या वरिष्ठ नेते तथा खासदार सुनील तटकरे यांच्यावरती नको ते भाष्य केलेलं आहे ते बरोबर नाही. आमचे नेते सुनील तटकरे हे जनसामान्यामधील महत्त्वाचा दुवा आहेत. या संपूर्ण मतदारसंघात सामान्य कार्यकर्त्याची ताकद म्हणजे सुनील तटकरे आहेत आणि त्यांच्याबद्दल आपण अपशब्द वापरल्यास यापुढे खपवून घेतलं जाणार नाही असा गर्भित इशारा त्यांनी दिलाय. तसेच केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आपली तीनही पक्षाची सत्ता असून आपण जनतेच्या विकास कामांकडे लक्ष द्या, ते आपल्याला फायद्याचं ठरेल. आपण नको तिथे बोलून विरोधी पक्षाची ताकद वाढवण्यासाठी मदत करत आहात असं आम्हाला वाटतंय आणि यापुढे आपण काही वेगळं भाष्य करण्याचा प्रयत्न जरी केलात तरी संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आपणास रायगड जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही आणि आपणास काम करणं मुश्किल होऊन जाईल असा इशारा शेवटी त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलाय.
सदर पत्रकार परिषदेसाठी उपस्थित शिवराम भाऊ शिंदे, पळस ग्रामपंचायतचे सरपंच चंद्रकांत भालेकर, माजी उपसरपंच किसन बोरकर तसेच हिराजी शेलार, धोंडूराम म्हात्रे, प्रकाश कदम, अतुल कदम, मयूर कदम, अर्जुन नितेश कदम आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी राज वैशंपायन. आज आपल्यासोबत आहेत अ, शिवराम भाऊ शिंदे. भाऊ, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विभागाचे नव्हे तर जिल्ह्याचे एक ज्येष्ठ नेते आहात आणि वारंवार आमदार थोरवे हे आपल्या नेत्याबद्दल अ, आक्षेपार्ह वक्तव्य करत आहेत असं एकंदरीत चित्र दिसत आहे. अ, खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अ, एक प्रवक्ता जो पाहिजे खंबीर अ, जिल्ह्यासाठी, तो एक कोण आपल्याला दिसत नाही. आपण निषेध व्यक्त केला मागच्या वेळेस पण अ, शेंबडी पोरगी असा आधी त्यांचा उल्लेख त्यांनी केला होता, त्यावेळेस देखील आपला कोण नेता पुढे येऊन बोलला नाही. मात्र यावेळेस आपले काही नेते मंडळी पुढे आले, पण असा आपला कोण कणखर नेता नाही जिल्ह्याचा जो स्ट्रॉंगपणे एखाद्या व्यक्तीच्या व- वक्तव्यावर, जे आक्षेपार्ह असतील, पक्षासाठी असतील, पार्टीसाठी असतील, घातक वक्तव्य, त्याचा निषेध करू शकतो किंवा त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ शकतो.
नमस्कार. आज महाराष्ट्राचे विधानसभा चालू झालेली आहे, अधिवेशन चालू आहे आणि त्या धर्तीवर जे कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी जे दोन दिवसापूर्वी वक्तव्य केलं ते निषेधार्ह आहे. कारण जे अधिवेशनमध्ये विषय गाजतोय औरंगजेबाचं आणि शिवाजी महाराजांचं, आणि औरंगजेबाला जी उपाधी दिली तीच ह्या आपल्या विधानसभेत आज विधानसभा गाजत असताना, सगळे आमदार तुटून पडत असताना शिवाजी महाराजांचा आदर आदर्श कसा राहील या महाराष्ट्रात ते करत असताना औरंगजेबाची भूमिका कशी खराब आहे ही दाखवून दिली विधानसभेत. परंतु दुसऱ्याच दिवशी स्थानिक आमदारांनी कर्जत खालापूरच्या रायगडच्या क्रिकेटच्या एक मॅचला उपस्थित राहिल्यावर क्रिकेटबाबत काय बोलायचं ते बाजूला टाकून राजकारणी क्लेश क्लेशमय झालेलं आहे. राजकारणात ज्याला क्लेश आहे अशा माणसाने जिल्ह्याचं जे नेतृत्व करते, दोन जिल्ह्यांचे करतायत, रत्नागिरी आणि रायगड, खासदार सुनीलजी तटकरे साहेब, ज्यांनी आज अंतुले साहेबांनंतर या जिल्ह्यात विकासाचा महामेरू तयार केला आहे, विकासात गंगा आणलेली आहे. महाराष्ट्रातना बोला, दिल्लीच्या राज दिल्ली राज्यातना बोला, महाराष्ट्रातना बोला, आणि त्याच्यावर असे आक्षेपार्ह औरंगजेब सुतारवाडीचा हे बोलणं आमदारासारख्या माणसाला एका सरपंच बोलला असता, कोण बोलला असता तर जनतेने माफ केला असता, परंतु ह्या आमदार आज विधानसभेत काय प्रश्न मांडायचा, विकास कसा होईल माझ्या भागाचा, जिल्ह्याचा, याच्यावर न बोलता राजकारणाच्या घाणेरड्या प्रवृत्ती लोकांपर्यंत घेऊन जाणं याच्याबद्दल आम्ही नागोठण्या भागाने निषेध केला आहे. तालुक्याने जिल्ह्यात निषेध चालू चालू झालेला आहे. पेण तालुक्याने केलं, रोहा तालुक्याने केलं. उद्यापासून अनेक बदनामीकारक त्या आमदारावर अनेक क्लिप पण येतील आणि अनेक गोष्टी घडून येतील, कारण त्यांनी हे बेताल वक्तव्य केलंय, हे चुकीचं आहे.
याच्यावर आपली भूमिका काय असेल?
आमची भूमिका अशी आहे, कारण गेली चाळीस वर्षे तटकरे साहेबांसोबत माझ्यासारखा कार्यकर्ता काम करतोय. अनेक पदं मी भोगलेली आहेत. सभापती असेल, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषदचा स-, सत्ता असेल, विविध संस्थांचे स-, सदस्यपद, अध्यक्षपद, अनेक सरकारी किंवा निमसरकारी संस्थावर माझे पदाधिकारी म्हणून नेमणूक तटकरे साहेबांनी केलंय. आणि त्यांच्यासोबत चाळीस वर्षे मी काम करत असताना त्यांनी बॅरिस्टर ए आर अंतुले साहेबांसारख्या मुख्यमंत्री झालेला मनुष्य यांचा आदर्श ठेवून आणि नंतरच्या काळात शरद पवार साहेबांच्या सोबत राहून त्यांचा आदर्श घेऊन माझा रायगड जिल्हा विकासमय कसा होईल, रायगड जिल्ह्याला माझ्या विकासाची गंगा कशी आणता येईल, अनेक मेडिकल कॉलेज असेल, आदिती ताईच्या यांनी मेडिकल कॉलेज मंजूर झालेलं आहे, त्याचं काम चालू आहे. साहेबांनी श्रीवर्धन भागात गंगा आणलेली आहे. रायगड जिल्ह्यात त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले, रत्नागिरी जिल्ह्यात काम केले, म्हणून त्यांना दुसऱ्यांदा लोकांनी भरघोस मताने निवडून दिलंय. त्यांची मुलगी आदितीताई तटकरे हिला भरघोस मताने निवडून दिले. हे बोलणारे असे कडवट बोलणारे लोक आहेत, त्यांना जेमतेम काटावर लोकांनी निवडून दिले दोन हजार पाच हजाराच्या ह्याच्यात. यांची अवकातच नाही त्यांच्यावर बोलण्याची. यांचा वय नसेल, आमदार असले तरी माझ्यासारख्याने बोलणं बरोबर नाही, पण हे आमदार असून यांचा वय आहे तेवढ्या त्या वयात त्यांनी काम केलंय चाळीस वर्षापासून. तर आमचा ह्या विभागाचा, नागोठण्या भागाचा, आमच्या पळस ग्रामपंचायतचा आम्ही निषेध त्यांचा व्यक्त करतो या बेताल वक्तव्याचा.
आता बघा शिवराम भाऊ, केंद्रामध्ये राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचं मिळून सरकार आहे. कुठंतरी सरकारमध्ये यांना दुजाभाव मिळतोय किंवा तटकरे साहेबांबद्दल कुठेतरी क्लेश निर्माण करतोय, अशातली भाषा वापरणं हे आमदारांना योग्य नाही आपण म्हटलं, पण खऱ्या अर्थानं आपण सत्तेमध्ये आहात तर यांचा म्हणजे नक्की हेतू काय आहे? तटकरे वादाची
वादाची ठिणगी कशी लागली, म्हणजे नेमकं वाद कसा पेटला?
नाही काय आता आपण बोलले तर हा महायुतीचा सरकार आज महाराष्ट्रावर बसलेला आहे आणि त्याच्यात मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत. या दो एक राष्ट्रवादी, शिंदे गट, शिवसेना आणि भाजप या तीन पक्षांचा मिळून सरकार आलेलं आहे. तीन पक्षांनी लढाई केलेली आहे आणि ह्या महायुतीचा सरकार आलेला आहे. महायुतीचा सरकार येत असताना निकाल डिक्लेअर झाल्यानंतर, म्हणजे माझ्या वैयक्तिक माहिती आहे ते, निकाल डिक्लेअर झाल्यानंतर आदरणीय तटकरे साहेब महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, त्यांनी राष्ट्रवादीची भूमिका डिक्लेअर करायला लावली पत्रकारांनी, मीडियानी. तेव्हा त्यांनी डिक्लेअर साहेबांनी केलं का आम्ही भाजप सोबत आहोत ना, फडणवीस सरकारला आमचा पाठिंबा राहील. आणि हेच कारण आता शिंदे गटाच्या ह्या आमदारांना खुपतोय आणि त्याच्यामुळं तटकरे साहेबांचा घोडा पुढं धावतोय, त्यांना आडवा कसं करायचं ही भूमिका विरोधी या शिंदे गटाची चालू आहे.
मला दुसरं एक आपल्याला विचारायचं
सरकार आलेलं आहे, तीन पक्षांनी लढाई केलेली आहे आणि ह्या महायुतीचा सरकार आलेला आहे. महायुतीचा सरकार येत असताना निकाल डिक्लेअर झाल्यानंतर, म्हणजे माझ्या वैयक्तिक माहिती आहे ते, निकाल डिक्लेअर झाल्यानंतर आदरणीय तटकरे साहेब महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, त्यांनी राष्ट्रवादीची भूमिका डिक्लेअर करायला लावली पत्रकारांनी, मीडियानी. तेव्हा त्यांनी डिक्लेअर साहेबांनी केलं का आम्ही भाजप सोबत आहोत ना, फडणवीस सरकारला आमचा पाठिंबा राहील. आणि हेच कारण आता शिंदे गटाच्या ह्या आमदारांना खुपतोय आणि त्याच्यामुळं तटकरे साहेबांचा घोडा पुढं धावतोय, त्यांना आडवा कसं करायचं ही भूमिका विरोधी या शिंदे गटाची चालू आहे.
आहे, मला दुसरं एक आपल्याला विचारायचं आहे, रायगड जिल्ह्याला सध्या पालकमंत्री हे पद नसून पालकमंत्रीच राहिले, तर निदान हे पालकमंत्री भरत शेठना मिळावं म्हणून त्यांची भूमिका आहे, अदितीताई तटकरेंना मिळावं म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका आहे. मग याच्यातून हा क्लेश नक्कीच निर्माण झालेला असं असं आपल्याला वाटतंय का?
नाही, असेल तो क्लेश पण असेल, परंतु तीन पक्षाचा सरकार सत्तेत आल्यानंतर आपण कसं राहायला पाहिजे, त्या त्या पक्षाच्या नेत्यांनी त्या खालच्या आमदारांना किंवा कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना क-, सूचना द्यायला पाहिजे का आपण महायुती आहे, आपल्या विरुद्ध दुसरे तीन पक्ष बलाढ्य आहेत, उद्या काही घडत, बलाढ्य नसले तरी काही घडू शकतो त्यातनं नाराजीचा सूर. तर तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी जेव्हा आदेश देतात का आता खाली असं तुम्ही गाव पातळीवर, जिल्हा पातळीवर चालायचं, त्याप्रमाणे पालकमंत्रीचा पद हा पुढं नगण्य आहे जनतेला. तुम्हाला काय वाटत असेल पाहिजे म्हणून, परंतु तुम्हाला महाराष्ट्राचा मंत्री, कॅबिनेट मंत्री महाराष्ट्राचा भेटलंय, आम्हाला भेटलंय, आपण खुशीत राहायला पाहिजे.
नक्कीच.
आणि तो काम करून महाराष्ट्राला दाखवायला पाहिजे. मला पालकमंत्री नाही पण मी महाराष्ट्रात काय करून दाखवलंय बघा, ही तुमची भूमिका पाहिजे. पालकमंत्री दोन तिन्ही नेत्यांवर सोडा ना तुम्ही, त्या तिन्ही नेत्यांना मानता बोलता आणि इकडे जालपोल करता, भानगड करता, म्हणजे तुम्ही विदूषकगिरी किती करता? म्हणजे लोकांच्या जनतेसाठी तुम्ही नाहीच करत आहे, स्वार्थासाठी तुमचा खेळ चाललाय, इगो दुखावलाय तुमचं, तर ते जनतेला पटत नाही, जनता नाराज आहे सगळी रायगडची. तर हे असं वक्तव्य करणंच चूक. तर हा एवढा मोठा मुद्दा गाजत असा असताना अबू आझमी सारख्याने तिथं एवढा विषय घेतला असताना सगळ्या सगळा विधानसभा एक एक झाली आणि सगळ्याही निर्णय घेतला, याला पदच्युत करा, याचा सदस्य पद घालवा, आणि तोच विषय परत दुसऱ्या दिवशी तुम्ही शिवाजी महाराजांचं मावले बोलता आणि कावले होता, हा काय नाही.
भाऊ, आपण इतके वर्ष राजकारण करताय आणि खऱ्या अर्थाने तटकरे साहेबांकडे पण पालकमंत्री पद बऱ्याच वेळेला होतं, मग पालकमंत्री पदामध्ये असं दडलंय तरी काय, काय खुराक आहे का?
अहो, पालकमंत्री हा जिल्ह्याचा राजा असतो. पालकमंत्र्याकर गव्हर्नमेंटची निधी येतो. पालकमंत्री हा सगळ्या आमदारांना जिल्ह्याच्या घेऊन, कलेक्टरना घेऊन निधी वाटप करतो. तो काय तुम्ही पालकमंत्री नसले तरी तुमचा अधिकार आहे, तो भेटणारच आहे ना. सदस्य आता मला साहेबांनी जिल्हा नियोजन समितीवर घेतलंय, रायगडच्या दिशा कमिटीवर, मग मी खासदार आहेत त्या कमिटीचे अध्यक्ष आहेत, आमदार सदस्य आहेत आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सदस्य घेतलाय, मग मी वाटा मागत तो खासदार देणारच आहे ना. त्यात मला तो अध्यक्षपद कशाला पाहिजे? जे आज बारणे साहेब आहेत, तटकरे साहेब आहेत, धैर्यशील दादा आहे, तोच कशाला मला खुर्ची पाहिजे? मला भांडायची तयारी ठेवा ना.
नक्की तुम्ही
कुणावर तरी बदनामी करायची ना कुणाचा तरी बदनामी करायची, एक आपल्याच पक्षाच्या आपल्याच युतीतल्या पक्षावर तुम्ही घणाघात करता, हा जनतेला आवडलेला नाही.
नक्की तुम्हाला वाटतंय म्हणजे या भागाचा विकास व्हायला पाहिजे.
हा.
संदेश गायकर सह राज वैशंपायन, सी चोवीस तास, रायगड.
राज वैशंपायन, सी चोवीस तास, रायगड. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.